महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध रील क्रिएटर अथर्व सुदामेने हिंदू मुस्लिम एकता प्रस्थापित करणारा एक व्हिडिओ तयार केला होता. मात्र या व्हिडिओमुळे अथर्व सुदामे कॉन्ट्रोवर्सीमध्ये अडकला आणि त्याला व्हिडिओ डिलीट करावा लागला. अथर्व सुदामेने असं काय आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की त्याला आपला व्हिडिओ डिलीट करावा लागला आणि माफीही मागावी लागली?
दादा, ही मूर्ती कशी दिली?
<laughs> भक्तिभावानी दिली.
नाही म्हणजे केवढ्याला आहे?
2100 रुपये.
ठीक आहे, मग ही बुक करा.
हो, करतो लगेच.
अब्बू, अम्मी ने आपके लिए खाना भेजा है.
हा, पुढं पण मूर्तीचं दुकान आहे, तुम्ही तिथनं पण घेऊ शकता मूर्ती. म्हणजे असं काही
काय, याला काय प्रॉब्लेम आहे?
म्हणजे इथनं मूर्ती घेतली तर चालेल ना तुम्हाला?
हो का?
नाही पण
गणपती रंगवताना तुझ्या मनात चांगलेच भाव होते ना?
हो हो, कायमच असतात. माझे अब्बू सुद्धा हेच काम करायचे.
माझे बाबा म्हणतात आपण साखर व्हावं, जी शेवयाची खीर सुद्धा गोड करते आणि शिरखुर्मा सुद्धा. आपण वीट व्हावं, जी मंदिर सुद्धा उभारते आणि मस्जिद सुद्धा. आपण फुल व्हावं, जे हारात सुद्धा वापरलं जातं आणि चादरीत सुद्धा. द्या ही मूर्ती.
गणपती बाप्पा
मोरया. नमस्कार मित्रांनो, मी अथर्व सुदामे. काल मी एक माझ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ टाकली होती आणि ती मी ऑलरेडी दुपारीच डिलीट केलेली आहे. पण बरेच लोक नाराज झाली, त्यांना ती व्हिडिओ आवडली नाहीये. तर माझा अजिबातच असा उद्देश नव्हता की कोणाला दुखवायचं किंवा कोणाच्या भावना दुखवायच्या. मी आत्तापर्यंत खूप व्हिडिओ असे केलेले आहेत जे की आपल्या हिंदू सणांवर आहेत, मराठी संस्कृतीवर आहेत, मराठी भाषेवर आहेत. म्हणजे मला वाटत नाही माझ्या एवढ्या कुठल्या सोशल मीडिया क्रिएटरनी आपल्या या सणांवर, संस्कृतीवर व्हिडिओ केल्यात. त्यामुळे माझ्या मनात अजिबातच असं कुठला उद्देश नव्हता की कोणाला दुखवावं किंवा काय. पण तरी जर तुम्ही दुखावला असाल तर मी माफी मागतो आणि आत्तापर्यंत तुम्ही माझ्यावर जसं प्रेम केलंय तसंच कायम ठेवा. धन्यवाद.
अथर्व सुदामे यांनी हिंदू मुस्लिम एकतेचा व्हिडिओ तयार केल्यानंतर हिंदूवादी संघटनेने त्याला चांगला ट्रोल केला. अथर्वने हिंदू मुस्लिम एकतेचा व्हिडिओ तयार करून खरंच चुकी केली. अथर्वला इतकी समज पाहिजे होती की आता या भारतात फक्त आणि फक्त एकच विचारधारा चालते. फक्त समाजात तेढ निर्माण करणारे व्हिडिओ आणि व्हिडिओ क्रिएटर या ट्रोल आर्मीला आवडतात. ज्या मुस्लिम द्वेषामुळे देशाचं राजकारण चालते त्या देशात अथर्व सुदामे हिंदू मुस्लिम एकतेचा व्हिडिओ कसं काय बनवू शकतो? अशात अथर्व तर ट्रोल होणारच. आपणही अथर्वचा व्हिडिओ चुकीचा आहे की नाही यावर आपलं मत कमेंटच्या माध्यमाने नोंदवू शकता.
गणेशोत्सव 2025 स्पेशल ऑफर, गणपती बाप्पा मोरया. गणेशोत्सवाची धूम सुरू झाली आहे आणि आपल्या मंडळाची गणेश आरती आमच्या न्यूज चॅनलवर थेट कव्हर करण्याची सुवर्ण संधी आली आहे. आपल्या मंडळाची आरती दाखवा हजारो प्रेक्षकांपर्यंत.
विशेष पॅकेज फक्त गणेशोत्सवाच्या निमित्ताने. आपल्या मंडळाची ओळख संपूर्ण जिल्हाभर पोहोचवा. गणपतीची आरती 10 दिवस लाईव्ह सुद्धा केली जाईल. लगेच संपर्क करा 9579967060. ही ऑफर फक्त गणेशोत्सवासाठीच आहे. आपल्या गणेश मंडळाची आरती आमच्या स्क्रीनवरून सर्वत्र पोहोचवण्याची संधी गमावू नका. त्वरित संपर्क करा.